चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गंगाबाई खिवराज घोडावत महाविद्यालयामार्फत श्रमसंस्कार शिबिर. कोथळी, तालुका शिरोळ येथे लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय, जयसिंगपूर यांच्याकडून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अनमोल करे होते. प्रमुख पाहुणे म्हणून लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे सांगलीचे सचिव सुहास पाटील हे होते. यावेळी बोलताना सुहास पाटील म्हणाले, आज कोथळी येथे घोडावत कन्या महाविद्यालयामार्फत विशेष श्रमसंस्कार शिबिर व डिजिटल साक्षरता आणि युवक यांचे उद्घाटन युवक यांचे उद्घाटन आज पार पडले. कोथळीसारख्या खेडेगावात हा शिबिर होत आहे, याची सर्व तरुणांनी लाभ घ्यावा. महात्मा गांधीजींनी असे आवाहन केले की होते की शहरातून खेड्याकडे चला. आज आपण या खेडेगावाची याची संस्कृती, या खेडेगावातील लोक कसे जगतात, यांना किती अडचणींना सामोरे जावे लागते, आपण आठ दिवसात याची पूर्ण मार्गदर्शन घ्या. त्याचबरोबर शिबिरातील अनेक उपक्रम, यामध्ये डिजिटल कौशल्य, रोजगारासाठी नव्या संधी, ग्रामीण भारतात डिजिटल साक्षरता वाढवण्यात युवांची भूमिका, शासकीय योजनांशी जोडणारे डिजिटल कौशल्य प्रशिक्षण, मतदान जनजागृती अभियान, श्रमदान, आरोग्य शिक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्री भ्रूण हत्या अशा अनेक प्रकारच्या विषयावर प्रबोधनकार कार्यक्रम होणार आहेत. याचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. यावेळी प्रकाश पुजारी, विजय खवाटे, ग्रामसेवक राहुल नाईक यांनी मनोगतामध्ये विद्यार्थ्यांना श्रमसंस्काराचे आपल्या जीवनामध्ये होणारे फायदे सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे सांगलीचे सुहास पाटील, सरपंच अनमोल करे, उपसरपंच कल्पना कांबळे, जवाहर साखर संचालक गौतम इंगळे, महावीर संस्था व्हाईस चेअरमन प्रकाश पुजारी, खर्डेकर सोसायटी चेअरमन बाळा शिबुते, माजी सरपंच भरतेश खवाटे, उल्हास पाटील, विलास कुर्वे, राजेश शिबुते, संदीप कांबळे, हिदायत नदाफ, कुमार सुतार, शुभांगी विभुते, वासंती पाटील, ज्योती संधी, रेखा खवाटे, सुजाता बरगावे, राजश्री सुतार, प्राध्यापक परशुराम माडे, प्राध्यापक कुमारी साजिदा आरवाडे. यावेळी स्वागत प्राध्यापक एस के रावळ व सूत्रसंचालन विजय खवाटे, आभार प्राध्यापक पंडित वाघमोरे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.